जर तुमची पाळी अगदी एक तीन चार महिने झाले अनियमित असेल तर तुम्हाला वैद्यांना भेटलंच पाहिजे, कारण ते काही घरगुती उपायांनी किंवा जीवनशैलीतल्या उपायांनी बरं होणार नाही. कारण ती पाळी अनियमित कशामुळे झाली याचं मूळ कारण शोधलं गेलं पाहिजे. अगदी ओघानं आलं म्हणून सांगते, माझ्याकडे एक पिंपल्स बरेच होत नाहीत म्हणून पेशंट आली. खूप साऱ्या डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट करून झाली, काही एस्थेटिक प्रोसिजर्स पीलसारख्या करून झाल्या, पण तिचे पिंपल्स हे वारंवारच येत होते. जेव्हा तिचं आम्ही प्रकृती परीक्षण केलं आणि मूळ कारण शोधलं तेव्हा तिला P C O S होतं. ते जेव्हा आम्ही आयुर्वेदिक औषधांनी, जीवनशैलीतल्या बदलांनी आणि काही पंचकर्म उपचारांनी बरं केलं तेव्हा तिचे पिंपल्स आपोआपच बरे झाले आणि तिचा जो पिंपल्सचा रिकरन्स होता तो देखील बंद झाला. म्हणजेच काय, तक्रार कुठलीही असू देत, होलिस्टिक वेनेच तिच्यावर आपण उपचार केले पाहिजे, तरच ते परिपूर्ण उपचार असतात. मासिक पाळी खरं तर स्त्री शरीराचा आरसा आहे आणि म्हणूनच तिच्यात काहीही बदल होत असतील ना तर नक्की लक्ष द्या, वैद्यांना भेटा. आणि तुम्हाला जर पाळीच्या कुठल्याही समस्या असतील, अनियमित असेल, अतिरक्तस्राव असेल, कमी रक्तस्राव असेल किंवा पाळीच्या वेळेला पोटात फार दुखत असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि सल्ला घेऊ शकता.